नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता साक्षीला जेलमध्ये पाठवलं त्याबद्दल आपण सेलिब्रेट करायला हवं. तर तेव्हा आता लगेचच इकडे अर्जुन म्हणतो, ठीक आहे करूया मग सेलिब्रेट. पण सायली म्हणते सेलिब्रेट फक्त आपण दोघांनीच करायचं. आणि हे ऐकून मात्र आता अर्जुन अजूनच खुश होतो. तो म्हणतो हो बरोबर आहे. आणि असं म्हणून तो तिच्या गळ्यात हात टाकतो आणि म्हणू लागतो की मग आता सांगा, मी तर तयार आहे, पण कसं करायचं आहे सेलिब्रेट? तेव्हा लगेचच ती म्हणते इथं नाही, चला खाली. आणि आता अर्जुन कन्फ्यूज होतो, दोघांमध्ये सेलिब्रेट करायचं आणि खाली कशाला जायचं आहे. पण तरी आता तिने सांगितल्यामुळे तो तिच्याबरोबर जातो आणि आता सायली मात्र त्याला किचनमध्ये घेऊन जाते आणि किचनमध्ये आता त्याला ॲप्रन वगैरे घालते. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की इथे कुकिंग करायचे आहे. पण तो म्हणतो त्यापेक्षा आपण बाहेरनं ऑर्डर करून मस्त एन्जॉय करून खाऊ ना. तर आता सायली म्हणते हो, पण त्यामध्ये ती चव असणार आहे का? जर आपण दोघं मिळून एखादा पदार्थ बनवला तर त्यामध्ये जास्त आनंद असेल ना. तर तेव्हा आता त्याला ती गोष्ट पटते आणि तो तिने सांगितल्याप्रमाणे सगळं कुकिंग करू लागतो आणि ती हळूहळू एक एक गोष्ट त्याला शिकवते. त्यानंतर मात्र आता बेडरूममध्ये येऊन वरती ते आप्पे आणि चटणी खाऊ लागतात आणि त्यानंतर त्याला फार आवडतात आणि कौतुक करतो की सेवन स्टार हॉटेलची चवसुद्धा ह्याच्यापुढे फिके आहे. तेव्हा आता ती म्हणते हो बरोबर आहे, असणारच, कारण मला आज असिस्टंट भारी भेटला होता ना त्यामुळे. तर आता अर्जुनला हे कौतुक ऐकून फारच आनंद होतो. तेवढ्यात आता सायली हळूच मान खाली घालून बोलते, हां पसारा तेवढा दुप्पट घातला आहे, ही गोष्ट वेगळी आहे. आणि हे ऐकताच मात्र आता अर्जुनच्या चेहऱ्यावरचा पुन्हा एकदा रंग उडतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.